आज सकाळी सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी तालुका MSEBचे जे काही प्रश्न होते, काही लोकांच्या ज्या तक्रारी होत्या, त्या संदर्भात एक सर्वपक्षीय बैठक झाली. या बैठकीत अशी माणसं उपस्थित होती ज्यांनी सावंतवाडी शहरातील अंडरग्राऊंड जे वीज कनेक्शन होणार होतं त्याचे 11 कोटी रुपये घालवले आणि हे बबन साळगावकरांनी हे 11 कोटी घालवले. बबन साळगावकरांना कोणताही नैतिक अधिकार नाही की सावंतवाडीच्या वीज समस्येवर बोलण्याचा. या व्यक्तीला कधी समजलंच नाही 11 कोटी म्हणजे काय असतात आणि त्याने कोणत्या पद्धतीतून हट्टापायी ते 11 कोटी घालवले. त्यामुळे MSEBच्या विषयात त्या सन्माननीय साळगावकरांनी पडूच नये, आधी अभ्यास करावा आणि नंतर त्या विषयावर त्यांनी चर्चा करावी. राहिला विषय भाजप पदाधिकाऱ्यांचा, जे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते त्यांना मी सांगू इच्छितो, सन्माननीय राणे साहेबांच्या विरोधात ज्यांनी काम केलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून एखादा प्रश्न सोडवणे ते अत्यंत चुकीचं असं माझ्या मनाला वाटतं. भारतीय जनता पार्टी जनतेचा प्रश्न सोडवण्यास आम्ही सक्षम आहोत, तेव्हा आम्हाला सर्वपक्षीय बैठक घेण्याची गरज नाही. मी शिंदे सेनेतील पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जे तिथं आलात बैठकीला, दीपक केसरकर हे सक्षम नाहीत का प्रश्न सोडवायला? तुम्ही त्यांच्यावर आधी बोललात काय? त्यांच्याशी तुम्ही चर्चा केलीत काय? ते सुद्धा त्यांनी ध्यानात घ्यावं. काय तुमचे दीपक केसरकर अकार्यक्षम आहेत काय? मला असं समजतंय की सन्माननीय एका प्रतिष्ठित वकिलाने इथं प्रीपेड मीटरच्या विषयावरनं पालकमंत्र्यांचा विषय काढला. मी सांगू इच्छितो की आमचे पालकमंत्री सक्षम आहेत. मी त्यांच्याबरोबर स्वतः वैयक्तिक आता बोललोय. येणाऱ्या 4 दिवसात या मतदारसंघातील कोणतीच वीज समस्या राहणार नाही, हा आमचा पालकमंत्र्यावर आणि सन्माननीय केसरकरांवर विश्वास आहे. त्याच्यामुळे दोन्ही नेते 100% या वीज समस्या सोडवतील.